सोलापूरमधील प्रसिद्ध शासकीय कंत्राटदार तथा राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे जिल्हाध्यक्ष अजय राऊत यांचं गुरुवारी आठ मे रोजी अन्नातून विषबाधा झाल्यानं निधन झालं.
सोलापुरातील मुरारजी पेठ परिसरातील केदारनाथ रेसिडेन्सीमध्ये राहणारे आणि राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे सोलापूर जिल्हाध्यक्ष तसंच प्रतिष्ठित शासकीय कंत्राटदार शहाजी उर्फ अजय सौदागर राऊत यांचं गुरुवारी आठ मे रोजी आकस्मिक निधन झालं. ते सेहेचाळीस वर्षांचे होते. त्यांच्या निधनानं सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात हळहळ व्यक्त केली जात आहे. पंढरपूरहून सोलापूरकडं परतताना वाटेत कोंडी येथील एका धाब्यावर त्यांनी मांसाहारी भोजन घेतलं होतं. रात्री घरी परतल्यानंतर फ्रीजमधील आमरस पिऊन ते झोपी गेले. दुसऱ्या दिवशी सकाळपासून त्यांना तब्येतीचा त्रास जाणवू लागला. आधीच मधुमेह आणि उच्च रक्तदाब यांचा त्रास असलेल्या अजय राऊत यांना तातडीनं अश्विनी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. उपचार सुरू असतानाच गुरुवारी पहाटे दोन वाजता त्यांची प्राणज्योत मालवली. ही माहिती त्यांचे मामा मलिक हब्बू यांनी दिली. लहान वयातच कष्टाचं जीवन जगत त्यांनी यशस्वी वाटचाल केली. समाजात मनमिळाऊ स्वभाव, हसतमुख चेहरा आणि समाजाभिमुख कार्यामुळं आबा या नावानं परिचित असलेले अजय राऊत सर्वांच्या मनात घर करून बसले होते. चर्मकार समाजासाठी त्यांनी अनेक महत्त्वपूर्ण उपक्रम राबवले. राजकारणात सक्रिय सहभाग घ्यायची त्यांची तीव्र इच्छा होती. त्यांच्या पश्चात आई, वडील, भाऊ, पत्नी, तीन मुली आणि एक मुलगा असा मोठा परिवार आहे. त्यांच्या पार्थिवावर मोहोळ तालुक्यातील वडवळे काटेवाडी येथील राऊत वस्तीत अत्यंत शोकाकुल वातावरणात गुरुवारी आठ मे रोजी दुपारी अंत्यसंस्कार करण्यात आले.